राजा छत्रपतीचा जन्म या भूमीमध्ये झालेला आहे. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम महाराजांचा अध्यात्म या भूमीमध्ये आहे. आणि ह्या भूमीतला शिरूर लोकसभा मतदारसंघाचा खासदार कसा असला पाहिजे? डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, तुम्ही या मतदारसंघाचे ब्रँड आहात, ब्रँड. जसं गाड्यांमध्ये मर्सिडीजचा ब्रँड असतो, तसा स्वाभिमानाचा ब्रँड या शिवरायाच्या भूमीतले तुम्ही खासदार आहेत. मग मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, आपल्याला ब्रँड
या खेडच्या आणि त्यांना संधी देता येत नाही, म्हणून मी दिलगिरी व्यक्त करतो.
यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, माथाडी कामगारांचे नेते आणि उद्याच्या
महाविकास आघाडी, महाराष्ट्राची दळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी. माझ्या तमाम मर्द मावळ्यांनो, शूर भगिनींनो, या भ्रष्ट केंद्र सरकारने आमचं दैवत आमच्या साहेबांवर, त्याचप्रमाणे हिंदू हृदय सम्राट परमश्रद्धेय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची धगधगती मशाल हाती घेऊन महाराष्ट्रभर आघाडी, महाराष्ट्राच्या काही दिशात आज एकच आवाज. मुलुख मैदानीतून यांच्या सन्मानार्थ एकदा सर्वांनी दोन्ही हात वर करावेत. अगदी सर्वांनी.
आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं, जे फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणतात तेव्हा 12 हत्तीचं बळ माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यात येतं, ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. आणि अत्यंत आपुलकी.